पण आपल्याला इथे परंपरा चालवण्यासाठी पडली या रूढी जगापरिचार चालवी व्यवहार सत्य म्हणून म्हणून हे चालवायचंय आपल्याला. भेदभाव पण करायचा आहे. का करायचा आहे? कारण घराला कसं कंपाऊंड वाला असतं ना, डुकरं मांजरं सांभाळण्यासाठी, तसं हे आपलं जीवन आपल्याला सांभाळण्यासाठी हे आपल्याला करायचं आहे. पण हे ओळखून करायचं आहे. ओळखून करणं वेगळं, आंधळेपणानं करणं वेगळं. विठ्ठला विठ्ठला. रामकृष्ण नामे ही दोन्ही साजिरी हृदय मंदिरे स्मराकारे. माऊली म्हणतात की राम आणि कृष्ण, बघा आपल्या संप्रदायाची परंपरा पण आहे. आपलं भजन सुरू होतंय रामकृष्ण हरीनं. ज्यांनी ही काही परंपरा करून दिली रामकृष्ण हरी, रामाच्याच भजनानं आपण सुरू करतो आणि काल्याचा किंवा सप्त्याचा शेवट आपण कृष्णाच्या चरित्रानं करतो. रामकृष्ण नामे ही दोन्ही साजिरी, कारण कोणत्याही काल्याचं कीर्तन कृष्ण चरित्राशिवाय पूर्ण होत नाही. ही अशी दोन राम आणि कृष्ण यांना हृदय मंदिरी स्मरा का रे? कुठं स्मरा? हृदयामध्ये. का? कारण हृदय हेच ईश्वराचं अधिष्ठान आहे आपल्या शरीरामध्ये. आता हृदय केवढं, देव केवढा, हा विस्तार केला तर पुढचा अभंग राहील. दोन वाजलेत, आपण अडीच पर्यंत किती वाजेपर्यंत करायचंय? अर्धा तास.
तुमच्या मनावर.
हा, तुम्हाला काही बंधन गडबड नाही ना कुठली काय? धन्यवाद. विठाला विठाला. हृदय आपल्या विज्ञानानं दाखवून दिलंय. हृदय हे प्रत्येकाच्या मुठी एवढं आहे आपलं आपलं हृदय मंदिर. त्या हृदयाचं मंदिर करायचं आपल्याला, म्हणजे त्या देवाची साठवण करायची. आणि देव केवढा? तुका आकाशा एवढा, मग देव केवढा?
अनुरेणू थोकरा.
तुका आकाशा एवढा, हे तर तुकाराम महाराजांना म्हणणं, मग देव केवढा?
विठ्ठल जळी स्थळी भरला.
हा नाही त्याला. म्हणजे जळी तळी काष्टी हे ब्रह्मांड जे आहे, आतापर्यंत जे शोध लागलाय ना, आता तर ही आपली पृथ्वी, ही आपण राहतो ही पृथ्वी, ही एका सूर्यमालेत आहे. ह्या सूर्यमालेत नऊ ग्रह एका सूर्याभोवती फिरतात आणि अशा कोट्यावधी सूर्यमाला आहेत या आपल्या एका दीर्घिकेमध्ये. आणि अशा आतापर्यंत कोट्यावधी दीर्घिका सापडल्यात विज्ञानाला. हबल नावाची एक मोठी दुर्बीण आहे, त्या दुर्बीणनं पूर्ण चित्र पाठवलेत आपल्याला. पूर्ण चित्र आहेत विज्ञानामध्ये, साक्षात म्हणजे फोटो आहेत त्यांचे. म्हणजे अशा आता हजारो करोडो सूर्य आहेत हजारो करोडो करोडो पृथ्वी आहेत, पण आता तिथपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. तिथपर्यंत पोहोचण्याचं यान आपल्याकडे नाही. आपण फक्त आपल्या भोवती चंद्रापर्यंत आपली गेली, मंगळापर्यंत आपलं यान पाठवलंय. आणि आता दुसऱ्या याच्यामध्ये कुठं कुठं माणूस जन्म आहे आणि कुठं कुठं कोण कोण आहे, अजून काय शोध लागेल पुढे पुढे, काय सांगता येते पुढे आता कितीपर्यंत विज्ञान काय काय करते. म्हणजे अनंत ब्रह्मांडे जे आपण याच्यात म्हणतो तर ती खरोखरच अनंत ब्रह्मांड आहे, ते विज्ञानानं आता सिद्ध केले फोटो सहित. विज्ञान असं मानत नाही, आपल्या अध्यात्मातल्या अर्ध्या गोष्टींना ते मानत नाहीत. आता आपण हे मृत्यू वगैरे स्वर्ग नरक म्हणतो ना, ते मानत नाहीत, पण हे आपल्या शास्त्रात आहे. आणि हे ब्रह्मांडे अनंत ब्रह्मांडे शास्त्रातला शब्द आहे की नाही, पण आता त्यांनी
आनंद ब्रह्मांड उदरी, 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 हरिहा बालक नंदा करी. आनंद ब्रह्मांड उदरी, हरिहा बालक नंदा घरी. म्हणजे एवढं त्याच्या उदरामध्ये अनंत ब्रह्मांड आहेत आणि तो बालक बनून नंदाच्या घरी आहे. नवल केवडे
केवळ
केवडे न कळे कानोबाचे कोडे. तसं आपण आनंदच म्हणतो, पण अनंत ब्रह्मांडे उदरी, अनंत ब्रह्मांड ज्याच्या उदरात आहे असा हरी नंदाच्या घरी. आणि आपण या या जीवनामध्ये आल्यावर ज्ञानेश्वर माऊलींच्या सांगण्याप्रमाणे आपल्या हृदयामध्ये त्याला बसवून त्याची प्राणप्रतिष्ठा आपल्या हृदयामध्ये करून
हृदय बंदी खाना केला आता विठ्ठल कोंडीला. हृदय बंदी खाना केला आता विठ्ठल कोंडीला.
हृदय बंदी खान केला आत विठ्ठल कोंडीला. हृदय बंदी खान केला आत विठ्ठल कोंडीला.
हृदयाबंदी खाना केला आता विठ्ठल कोंडीला. कुणी कोंडला हृदयामध्ये? आमच्या जनाबाईंनी. जनाबाईंचा अभंग आहे धरीला पंढरीचा. किती त्यांचं तर थोर की देवाला चोर म्हणण्याची हिंमत त्यांच्यात अधिकार आहे ना, म्हणूनच, नाही तर मग शिव्या सुद्धा दिल्या अनेक. म्हणजे जनाबाईचं बघा ना काय होतं. आता आपल्याला वाटतं की आपण सामान्य आहेत, आपल्याकडे हे नाही ते नाही भक्ती करण्यासाठी. कधी कधी विचार येतो घरात बसलेल्या लोकांना, खूप मोठं कुणाचं देवघर बघितलं का आमच्या बायांना असं होतंय, माय आमच्याकडे असलं देवघर नाही, आमच्याकडे एवढे देवच नाहीत, त्याला नैवेद्य दाखवायला काजू नाही बदाम नाही. विचार येते बरं का, हे साहजिक आहे ना सामान्य माणसाला, काही लागत नाही. काय होतं जनाबाईपाशी? कोणतं देवघर होतं, कोणती पूजा करत होत्या, कोणती ज्ञानेश्वरी घेऊन पारायण करत होत्या, कुठं शास्त्रज्ञ शिकायला गेल्या, काहीच नाही. त्यांनी केवळ संतांची सेवा केली.
जनाबाईच्या गौऱ्या विठ्ठल.
काय केले त्यांनी? जनाबाईंनी सेवा केली संतांची.
संत जनाबाई नामदेवाच्या माना डोलू लागल्या. संत कबीराने नामदेवाच्या माना डोलू लागल्या. आणि विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या.
संत
जनाबाई नामदेवाच्या माना डोलू लागल्या.
माना डोलू लागल्या आणि विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या विचार करू लागल्या.
विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या.
त्यांच्या गौऱ्या बोलतात आणि आमचं हे तोंड म्हणत नाही रामराव. विठ्ठल विठ्ठल आपलं तोंड म्हणत नाही इतकं त्याने दिले तरी, आणि त्यांच्या गौऱ्या म्हणत होत्या. पुरावा आहे
म्हणून रिकामे तोंड करू गेले बडबड, ते गीता ऐसे गोडा तोडले.
की रिकाम्या तोंडाने बडबड, रिकामी बडबड केल्यापेक्षा देवाचं स्मरण करा, त्याने आपल्याला सोडवणूक होणार आहे. जनाबाई संत कबीर काशीकडचे आहेत आणि त्यांनी.